परम आदरणीय गुरुदेव श्री श्री रविशंकरजी यांच्या आशीर्वादानं सुरू करण्यात आलेल्या या महोत्सवाचं आज तिसरं वर्ष आहे. ही महारुद्र पूजा आयोजनामध्ये ज्यांचं विशेष योगदान राहिलं आहे ते या समूहाचे समन्वयक मान्य सुनीलजी सदाफळ, आज स्वामी ब्रह्म चैतन्यजी यांच्या सानिध्यात आज जो रुद्रपूजा आणि सत्संग सोहळ्याचं आयोजन करण्यात येत आलेलं आहे, या निमित्तानं सर्वच उपस्थित मान्यवर या परिवाराचे सर्व सदस्य, बंधू भगिनी आणि उपस्थित मित्र हो, आर्ट ऑफ लिव्हिंगच्या या चौथ्या श्रावणी सोमवारच्या निमित्तानं महारुद्र पूजाचं आयोजन आर्ट ऑफ लिव्हिंगच्या परिवारानं त्याचं आयोजन केलं आहे. मी प्रथमतः आपल्या सर्वांच्या वतीने मी सुनील सदाफळ आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. खरं म्हणजे तिसरं वर्ष हे या महोत्सवाचं आहे आणि त्याचं सातत्य टिकवण्याचं काम सुनील आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केलेलं आहे. आज योगायोगानं कृष्ण जन्माष्टमी सुद्धा आपण साजरी करतोय आणि या मंगल पर्वाच्या निमित्तानं भगवान शंकराची आराधना करण्याचं भाग्य आपल्याला मिळतंय. प्रथमतः या गोकुळाष्टमीच्या निमित्तानं मी आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. खरं तर भारतीय परंपरेने रुद्रपूजेला फार मोठं महत्त्व आहे, कारण या पूजेमुळे भगवान शंकराचं पराक्रमी रूप आपल्याला पाहायला मिळतं अशी आख्यायिका आहे. या पूजेचा अर्थ तसंच आहे की या निमित्तानं पूर्णत्वाने ईश्वराची भक्तीपर्यंत पोहोचवण्याचा मार्ग आपल्या निमित्तानं मिळतो. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये विशेष करून अध्यात्मामध्ये याला फार महत्त्व आहे.
रुद्रपूजा करणे किंवा आज आपण सर्व जे सहभागी झालेलो आहोत यामध्ये अशा प्रकारच्या सोहळ्यामध्ये सहभागी होण्याचं भाग्य आपल्याला लाभणं ही सुद्धा एक मोठी अन-, अनुभूती आपल्याला या निमित्तानं निश्चितपणे आल्याशिवाय राहत नाही. भक्त्यांनी प्रसन्नतेचे प्रतीक म्हणून खरं रुद्रपूजेचं महत्त्व आध्यात्मिक अध्यात्मामध्ये लिहिलेलं आहे. आणि हेच तत्व आर्ट ऑफ लिव्हिंगचे प्रणेते आदरणीय गुरुवर्य श्री श्री रविशंकरजी यांनी अधोरेखित केलेलं आहे. अध्यात्म अध्यात्म अध्यात्मातून जीवनाचा आनंद आपल्याला सुकर होतोय, आपल्या सर्वांना सुखशांती लाभते, असं या परिवाराच्या माध्यमातून त्यांनी या महारुद्र पूजेच्या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना तसा प्रकारचा संदेश दिलेला आहे. श्रावण महिन्याच्या निमित्तानं आदरणीय गुरुजींनी दिलेला संदेश रुद्रपूजेच्या निमित्तानं त्याचं आयोजन करून सुनील सदाफळांनी आपल्याला खरे एक मोठी संधी प्राप्त करून दिलेली आहे. आणि आध्यात्मिक कार्यामुळे सामाजिक एकता आणि त्यातून आपल्याला आध्यात्मिक संस्कृतीची परंपरा जी आहे ही चळवळ अधिक वृद्धिंगत होण्यास वृद्धिंगत व्हावी अशा प्रकारची भूमिका आपण सगळे या ठिकाणी मनस्वी घेऊन आपल्या कार्यामध्ये सातत्यानं अध्यात्माचा अंतर्भाव झाल्याशिवाय परमेश्वर प्राप्ती होत नाही असं प्रत्येकजण सांगतो. परमेश्वराने कोणाला पाहिलेलं नाही आहे, परंतु या रुद्र महापूजेच्या निमित्तानं आपल्याला मला वाटतं ही जी अनुभूती मिळते आणि तो योग या पूजाच्या निमित्तानं अध्यात्माशी जोडण्याचं काम ज्यांनी केलं ते सुनील सदाफळ त्यांच्या सर्व भक्ती परिवाराचं भक्त परिवाराचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. आपल्या सर्वांना माझी विनंती की एकदा सुनीलसाठी एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या अशी आपल्याला विनंती आहे. कारण शेवटी भक्तामुळंच आपण अध्यात्माशी जोडला जातो, तर भक्ताचा उत्साह वाढवायला पाहिजे की नाही आपण? आपण सर्व माता भगिनी सगळं प-, आपण अतिशय उत्साहानं या सोहळ्यात सहभागी झाल्याबद्दल मनापासून आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. सुनीलचं अभिनंदन करतो. जय हिंद, जय Maharashtra.